नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, एकतर हा आपला जो कार्यक्रम आहे तो यासाठीच आयोजित केलेला होता की मंडळाच्या काही अडचणी आहेत त्यांनी समजून घ्यायच्या आणि त्यावरती उपाययोजना करायच्या. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की वसई विरारमध्ये अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सरांनी सूचना केली होती की आपण सर्व मंडळांना एकत्र करूया, बोलवूया आणि सर्व विभागांना सोबत घेऊन जाऊया. महापालिका आहे, महावितरण आहे, तुमचे प्रश्न जे आहेत ते सगळे एका ठिकाणी सोडवता येतील. या अनुषंगाने ही समन्वय बैठक होती. मला असं वाटतंय की तुमचे जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत ते रस्ते, वीज आणि गणेश विसर्जन व्यवस्था जे महापालिकेच्या अखत्यारीतले विषय आहेत, परंतु ते आता इथं वरिष्ठ अधिकारी महापालिकेचे उपस्थित आहेत, निश्चितपणे त्याची नोंद घेतलेली आहे आणि त्यावरती यावर्षी तुम्हाला सकारात्मक चांगले बदल दिसतील. कारण या बाबतीत गांभीर्य आज आज महापालिकेचे आयुक्त सुद्धा आले असते, त्यांना यशदा पुणे या ठिकाणी प्रशिक्षण असल्यामुळे ते आलेले नाहीत. परंतु तुमचे कुठल्याही विभागाचे प्रश्न असू द्या, शेवटी आपल्याला हा सण उत्सवाचा कालावधी सुरू होतोय. आज रक्षाबंधन, येणाऱ्या आठवड्यामध्ये गोकुळाष्टमी, लगेच पंधरा ऑगस्ट आणि आपला गणेशोत्सव, विजयादशमीचे नवरात्र उत्सव, दिवा दीपावलीपर्यंत सतत आपला आता हा सण उत्सवाचा कालावधी आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा सेवा द्यावा देण्याच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आपण गणेशोत्सवाच्या अनुषंगाने जेव्हा विचार करतो तेव्हा गणेशाच्या स्थापनेपासून ते विसर्जनापर्यंत जे विविध कार्यक्रम आहेत ते अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंदात होण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. आपल्या सगळ्यांचं सक्रिय सहकार्य यामध्ये महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं आता गणपती आणायला सुरुवात केलेली, काही लोकांनी गणपतीची ऑर्डर दिलेली आहे, त्या गणपती बनत आहेत आणि काही ठिकाणी मंडप स्थापनेची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे. तर मंडपाच्या बाबतीमध्ये ज्या सूचना आहेत त्या सर्वांना माहिती आहे. फक्त एकदाच सांगतो की रस्ता जेवढा रुंद आहे त्या रुंदीच्या पंचवीस टक्के एवढा भाग आपल्याला या मंडपासाठी वापरता येतो. चाळीस फुटाचा रोड आहे तर दहा फूट, साठ फुटाचा रोड आहे तर पंधरा फूट, म्हणजे एवढी रुंदी तुम्ही घे-, घेता आणि लांबीला तुम्हाला काय अडचण नाही, थोडी लांब जास्त घेतली तरी चालते, परंतु मंडपाचं योग्य साईजमध्ये उभारणी करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ज्या परवान्या लागतात ते यापूर्वी सांगितलं होतं, एक खिडकी योजनेमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑनलाईन आणि सर्व एन ओ सी त्याच कार्यालयामध्ये जमा होतील आणि तातडीने तुम्हाला त्याबद्दलची परवाना उपलब्ध होईल. यानंतर आपला जो पुढचा महत्त्वाचा कार्यक्रम असतो तो वर्गणी जमा करण्याचा, बरोबर आहे ना? तर ते वर्गणी वर्गणी जमा करण्यामध्ये उत्साह जमा करण्याला असतो, जमा करणाऱ्याला असतो, तर ते समोरच्याची श्रद्धा आणि इच्छा हे बघून तुम्ही ते वर्गणी जमा करायला पाहिजे, जेणेकरून कुठेही तक्रार येता कामा नये. कारण याचं तुम्हाला ऑडिट पण करायचंय, चॅरिटेबल कमिशनरकडे त्याचा तुम्हाला सविस्तर अहवाल द्यायचा आहे. सर्व सार्वजनिक उत्सव मंडळ जे आहेत त्यांनी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून नोंदणी करणं, योग्य ती खबरदारी घेऊन टेम्पररी कनेक्शन महावितरणकडून घेणं, या सगळ्या खबरदारी घ्यायला पाहिजेत. परंतु पुढचा जो महत्त्वाचा आपला प्रसंग येतो तो गणपतीचं आगमन. गणपती बाप्पा येतात आपल्याकडं आणि गणेश चतुर्थीला हा सगळा उत्साह आपला सुरू होणार सत्तावीस ऑगस्टला. त्या दिवसापासून आपण असं मानतो की गणपती बाप्पाचं तिथे एकदा आपण आवाहन केलं, आगमन झालं, तर त्यानंतर तुम्ही जे सगळे श्रद्धापूर्वक स्तोत्र मंत्र पठण करून बाप्पांना आवा-, आमंत्रित करता, तेव्हा सगळेजण असं म्हणतात की त्या मूर्तीमध्ये प्रत्यक्ष गणपती बाप्पा येऊन विराजित झालेले आहेत. आणि त्यावेळेस त्यानंतर आपली जबाबदारी अधिक वाढते, कारण गणपती बाप्पा समोर लागलेली गाणी, होणारे कार्यक्रम हे गणपती बाप्पाला आवडतील, त्या श्रद्धेनं त्या भक्तीनं ते होतील, यासाठी सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. तिथं कुठल्याही प्रकारे बिभत्स गाणं लागणं, चुकीच्या पद्धतीची गाणी लावणं, चुकीचे कार्यक्रम घेणं हे योग्य नाही. नाहीतर गणपती बाप्पा तुम्हाला न सांगता त्या मूर्तीतून निघून जातील, मग नको म्हणतील इथं आपला कार्यक्रम काही इथं आवडत नाही आपल्याला हा कार्यक्रम. तर त्यामुळे तुम्ही सगळे जे उपक्रम आहेत तुमच्या दहा दिवसामधले ते अत्यंत चांगले ठेवा, लोकप्रबोधनाचे, सार्वजनिक हिताचे आणि विशेषतः तरुण महिला यांच्यासाठी उपयोगी पडणारे चांगले अत्यंत सकारात्मक रचनात्मक कामं या मंडळाकडून होणं अपेक्षित आहेत आणि त्यामुळे ही कामं होण्यासाठी म्हणून तुम्ही सतत प्रयत्नशील राहा. आता ह्याच कालावधीमध्ये तुम्ही गणपतीचं आगमन करता, जेव्हा आगमनाची मिरवणूक काढता किंवा विसर्जनाची मिरवणूक काढता तेव्हा ध्वनी प्रदूषण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. ध्वनी प्रदूषणाच्या मर्यादा तुम्हाला दिलेल्या आहेत, माहीत आहेत तुम्हाला. जो लाऊडस्पीकरचा परवाना येणार आहे त्या परवान्याच्या पाठीमागे सुद्धा याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. चाळीस पन्नास डेसिबल, पंचावन्न पासष्ट डेसिबल जे काही सगळी मर्यादा आहेत वेगवेगळ्या झोनसाठी आणि वेगवेगळ्या कालावधीसाठी त्या नीट समजून घ्या. परंतु अधिकाधिक क्षमता, अधिकाधिक मर्यादा ही इंडस्ट्रियल झोनसाठी दिवसासाठी पंच्याहत्तर डेसिबलची आहे. त्यामुळे आपला लाऊडस्पीकरचा आवाज, आपल्या कुठल्याही ध्वनिक्षेपकाचा आवाज हा त्यापेक्षा अधिक असता कामा नये याची सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि यासाठी तुम्ही जर डॉल्बी लावली तर डॉल्बी इमिजिएटली त्याचा मर्यादाचं उल्लंघन करते, कारण डॉल्बीचा लहान आवाज निघतच नाही. त्यामुळे त्या अनुषंगाने काळजी घ्यायला पाहिजे. डॉल्बीच्या ऐवजी तुम्ही पारंपरिक जी वाद्य आहेत आपली, जसं लेझिम पथक आहे, ढोल पथक आहे, झांज पथक आहे, या पथकांना बोलवा तुम्ही, त्यांना निमंत्रित करा, त्यांना त्यांचं उदात्तीकरण करा, त्यांना प्रोत्साहन द्या. पण मी असं बघितलं काही अनफॉर्च्युनेटली काही मंडळं डॉल्बीसाठी एका पायावरती एक लाख रुपये द्यायला तयार आहेत, परंतु मंडळाने जर पन्नास हजार रुपये मागितले पन्नास लोकांच्या तर ते जास्त वाटायला लागतात, ओझं व्हायला लागतात त्याचं. असं होता कामा नये. कारण ती मंडळं जी आहेत ना, ती मंडळं महिनाभर पंधरा दिवस परिश्रम करून ते एक लयबद्ध, शिस्तबद्ध छान प्रकारचं ते रचना करतात आणि त्यासाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या. शेवटच्या मिरवणुकीच्या अनुषंगानं सगळ्यांनी कालमर्यादा सुद्धा पाळणं गरजेचं आहे, कारण लाऊडस्पीकरची परवानगी दिली असली तरी त्याला दोन मर्यादा आहेत. त्या एक डेसिबलची मर्यादा आहे आणि दुसरी वेळेची मर्यादा आहे, बरोबर आहे ना? तर रात्री दहा नंतर आपल्याला लाऊडस्पीकर लावता येत नाही. एकूण तीन ते चार दिवस आपल्याला अपवाद मिळतील, जे रात्री बारापर्यंत आपल्याला तिथं लाऊडस्पीकर लावता येईल. अशा प्रकारची व्यवस्था गणेशोत्सव कालामध्ये असणार आहे. आपण हा उत्सव अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये आणि चांगल्या पद्धतीने साजरा करावा या अनुषंगाने आम्ही आपल्या सतत सोबत असू. तुमचं कितीही बोलणी असली तरी ती बोलणी ऐकून घ्यायला, त्या अनुषंगाने सुधारणा करायला आपण सगळे तयार आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की पोलीस बल हे शेवटी मर्यादित आहे. तुम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सव मंडळाची स्थापना होते त्या ठिकाणी तुमचे स्वयंसेवक नेमणं खूप गरजेचं आहे. व्हॉलंटियर्स, स्वयंसेवकामुळं तिथं खऱ्या अर्थानं सुरक्षा निर्माण होणार आहे. विशेष करून माता भगिनींच्या बाबतीमध्ये वेगळी लाईन लावणं, त्यांच्यासाठी वेगळा एरिया देणं, कारण दर्शनासाठी सर्वजण येतात तेव्हा तिथं कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आपण स्वतःहून अधिकची काळजी घेऊया. स्वयंसेवकांना तिथं नेमा. रात्रीच्या वेळेस दिवा लावलेला असतो, आरती लाव झालेली असते आणि तिथं काहीतरी आपण नैवेद्य गोड पदार्थ ठेवत असतो. कुठलं रस्त्यावरचं जनावर तिथे येऊन हेळसांड करेल, तिथं कुठं एखादी विटंबनेचा प्रकार होईल तर ते आपल्याला चालणार नाही, असं होता कामा नये. आणि म्हणून प्रत्येक मंडळानं चांगले जागरूक स्वयंसेवक नेमायला पाहिजे. त्या स्वयंसेवकाची यादी आपल्या पोलीस स्टेशनला असणं गरजेचं आहे. त्यांचे शिफ्ट लावा, पाळीप्रमाणे ते तिथं काम करतील. परंतु स्वयंसेवक आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेव्हा आधुनिकतेची कास धरायची तेव्हा C C T V camera हे अत्यंत चांगलं काम करतो. प्रत्येक मोठ्या गणेशोत्सव मंडळामध्ये किमान चार पाच सी सी टी व्ही कॅमेरे तिथं लावा तुम्ही, जेणेकरून तो न थकता आणि कुठलीही कुचराई न करता तो कॅमेरा सतत बारा तास चोवीस तास काम करत राहतो. यामुळे आपल्याला अधिकची सुरक्षितता निर्माण होईल. येणारा जो काळ आहे त्या काळामध्ये आपण सगळेजण समन्वयानं, सहकार्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीने हे सर्व सण उत्सव पार पाडूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. शेवटी जाता जाता एक शेवटचा मुद्दा सांगतो की कुठल्याही प्रकारच्या कायद्याचं उल्लंघन, म्हणजे ते डेसिबलचं, ध्वनी मर्यादेचं उल्लंघन असेल, कालमर्यादेचं उल्लंघन असेल, अशा प्रकारे होणारे दाखल होणारे गुन्हे हे आमच्यासाठी नको असतात. आम्हाला कुणालाही अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्याची अजिबात इच्छा नसते. मंडळांनी त्या अनुषंगाने सहकार्य करण्याची गरज आहे आणि मंडळाच्या सहकार्यातून निश्चितपणे आपण यावर्षी तरी पूर्ण वसई विरारमध्ये कुठल्याही मंडळावरती, कुठल्याही स्वयंसेवकावरती, कुणावरती एकही गुन्हा, एकही चॅप्टर केस काही होणार नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करूया आणि एक चांगल्या प्रकारचा गणेशोत्सव आणि येणारे सर्व उत्सव साजरे करूयात. पुन्हा एकदा मी सर्व वसई विरार वासियांना, ज्या शहराची परंपरा खूप मोठी आहे, त्या शहरवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.